मित्रांनो, आपल्या चिंबोऱ्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण खेकडे पकडायला आलो आहे आणि मित्रांनो, आपण काल पण खेकडे घरून पकडण्यासाठी आलो होतो. आपल्याला काल काय एवढे खेकडे भेटले नव्हते आणि मित्रांनो, आपण याच वळाला आलो होतो आणि त्यासाठी मित्रांनो कालचा व्हिडिओ आपण काढला नाही. आणि आज आपण मित्रांनो त्याच वळाला आतडी घेऊन आलो आहे. कारण मित्रांनो, आपल्याला जे बांबूचे ट्रॅप असतात ते काय वळाला आता जमणार नाहीत, कारण वळाला पाणी भरपूर कमी आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्याला बांबूचे ट्रॅप यूज करता येणार नाहीत. म्हणून मित्रांनो आपण आतडी घेऊन आलो आहे. आणि मित्रांनो, आतड्याचा पण उपयोग आपण ट्रॅप म्हणूनच करणार आहोत. आणि जे आतडे आहेत ते आपण दगडाच्या वरच्या बाजूला दगडाखाली चेपून ठेवू आणि तिथं वाट बघत बसू. आता आलो आहे तर आणि बघू मित्रांनो आपल्याला आतड्यावर किती चिंबोऱ्या भेटतात ते. चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो आपण कशा प्रकारे आतडी चेपून ठेवतो ते. हे पाणी जिथं पाणी कमी आहे त्याच ठिकाणी आपण ते ठेवू आणि जे खेकडे असतील ते बाहेर येतील, आपल्याला पकडायला सोपे होतील. तेव्हा मित्रांनो आपण आतडी घेऊन आलो. मित्रांनो, या दगडाच्या इथं एक लावू, म्हणजे इथं जेणेकरून वास जाईल, आणि तिथं लावू. आणि मित्रांनो अजून एक खाली लावून घेऊ, म्हणजे आपण 3 ते 4 ठिकाणी मित्रांनो हे असले ट्रॅप लावून घेऊ. चला मित्रांनो, आपण ट्रॅप लावून घेऊ पहिले आणि वाट बघू. मित्रांनो, आपण थोडासा पाण्याचा जागा खोलगट करू, म्हणजे आतडे राहतील. आणि बाजूबाजूने दगड लावून घेऊ.
हे बघा मित्रांनो, आपण गोल राऊंड करून घेतलं आहे, कारण येणारे खेकडे आपल्याला पकडायला सोपे आले पाहिजे, त्यासाठी आपण हे राऊंड केलं आहे. मित्रांनो असेच आता आपण वरती आणि खालीसुद्धा लावून घेऊ. म्हणजे आपण मित्रांनो चारच ठिकाण लावून घेऊ आणि बघू भेटतात का आपल्याला खेकडे ते. आपण मित्रांनो हे बघा इथे एक ट्रॅप लावून ठेवला आहे आणि एक तिथे लावला, हे बघा हा इथं, आणि दोन आपण त्या वळाला लावले. हे बघा हे आपले दोन वरचे, म्हणजे मित्रांनो आपण टोटल 4 ठिकाणी ट्रॅप लावून ठेवले आहेत. आणि आता आपण रात्र होण्याची वाट बघूया.
मित्रांनो, इथे एक मोठ्या साईजची चिंबोरी आहे, आपल्या ट्रॅपवर येते किंवा येऊन गेली पण आहे. मित्रांनो, इकडे आली. हे बघा मित्रांनो, इथे एक खेकडी भेटली आपल्याला. मित्रांनो, खेकडे सर्व छोटे छोटे झालेत, मोठा खेकडा एक पण नाही आला. बघा, हे सगळं मित्रांनो आपण आता सोडून देऊ. बघा मित्रांनो, मी जरा बऱ्यापैकी साईजची आहे. मित्रांनो, इथं मासे पण भरपूर आहेत. हे बघा, एक वाम किती मोठे आहे ही बघा, एकदम मोठ्या साईजचे आहे. मित्रांनो, आपण ते फक्त बघू शकतो. आज आपण काय साहित्य नाही घेऊन आलो, खेकडे पकडायला आलो होतो आणि आज आपल्याला नेमकी वाम बघा किती मोठ्या साईजचे आहे.
गेली मित्रांनो. आज मित्रांनो आपण खेकडे पकडायला आलो, तर दारखंड तर घेऊन नाही आलो, म्हणून आज आपल्यापासून ते मिस झाले. मित्रांनो बघा इथे एक खरमासा किती मोठ्या साईजचा आहे. एकदम मोठ्या साईजचा खरमासा आहे. बघा ते मित्रांनो इथे एक आहे. बघा मित्रांनो, तर आपल्याला बऱ्यापैकी साईजची भेटली. अजून एक आहे मित्रांनो त्या ठिकाणी. मित्रांनो इथे एक होती अजून, बघा. हे बघा मित्रांनो, अजून एक त्याच ठिकाणी भेटले.
यांना फोन गोटेला आहे हा.
मित्रांनो, आज आपल्याला एवढ्याच खेकडे भेटले. मित्रांनो, एकटंच असल्यामुळे आपल्याला नदीतले खेकडे पकडता आले नाही, मिस झाले जास्त करून. तरी पण मित्रांनो आपल्याला थोडेफार खेकडे भेटले. आणि मित्रांनो, तुम्हाला जर काही व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटू मित्रांनो पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.